लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने महापालिका आयुक्तांवर झालेल्या कारवाईनंतर जातीय मानसिकतेतून आसुरी आनंद साजरा करण्यात आला असून झालेली कारवाई देखील संशयास्पद असल्याची भूमिका आंबेडकरी चळवळीच्या वतीने शुक्रवारी अठ्ठावीस जूनला झालेल्या पत्रकार परिषदेत मांडण्यात आली. तर महापालिकेसमोर आयुक्तांवर झालेल्या कारवाईचा आनंदोत्सव फटाके फोडून पेढे वाटून साजरा करणाऱ्यांवर अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात आली. या मागणीचे निवेदन पोलीस अधीक्षक कार्यालय येथे उप पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले. अठ्ठावीस जूनच्या या पत्रकार परिषदेसाठी अजय साळवे, सुमेध गायकवाड, सुशांत म्हस्के, रोहित आव्हाड, संजय कांबळे, सुनील क्षेत्रे, प्रतीक बारसे, सिद्धार्थ आढाव, पवन भिंगारदिवे, दानिश शेख आदींसह विविध आंबेडकरी चळवळीतील पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया ही पत्रकार परिषद.
महानगरपालिकेमध्ये काल जो प्रकार घडला, आयुक्त साहेबांवर जो अँटी करप्शनची जी रेड झाली, त्या संदर्भात बौद्ध समाजाने आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन झालेला प्रकार जो फटाकडे वाजवून पेढे वाटून जो आनंद व्यक्त केलेला तो योग्य नाही, आम्ही निषेध व्यक्त करतो. गुन्हा झाला लागला साडे अकराला, सकाळी पे-, दुपारी पेढे वाटले जातात, पण हा पूर्ण प्लॅनिंग हा जो प्रकार आहे एकोणीस तारखेची फिर्याद आणि ती सत्तावीस तारखेला येते, म्हणजे आयुक्त साहेब कशा जाळ्यात अडकतात का नाही? आठ दिवस अडकले नाही, मग बरोबर नाही अडकले तर मग डायरेक्ट सील करायचं, घर सील करायचं, मग त्याचा सी एस I x देशपांडेला धरायचं. हा जो प्रकार आहे, म्हणजे बौद्ध अधिकाऱ्यावर जर अशा प्रकारे जाणून म्हणून षडयंत्र रचून असा गुन्हा दाखल असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो. आणि प्रशांत खैरे साहेब, मग भारती साहेब असतील, ओला साहेब असतील, उद्या आम्ही त्यांना भेटणार आहोत आणि जे झालेले जे गुन्हा असेल समजा पेढे वाटणार आहोत, आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करायला सांगणार आहोत. या ठिकाणी थांबतो.
आंबेडकरी चळवळीच्या वतीने, आंबेडकरी समाजाच्या वतीने आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. याचं मुख्य कारण असं की काल मनपा आयुक्त पंकजजी जावळे साहेब यांच्यावर जी कारवाई झाली, ती कारवाई होत असताना ज्या महाभागांनी, ज्या जातीवाद्यांनी जातीयवादी मानसिकतेतून की त्यांना माहित होतं की हा अधिकारी बौद्ध समाजाचा आहे, मागासवर्गीय समाजाचा आहे, आणि ज्या आयुक्त साहेबांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा असो, संभाजी महाराजांचा असो, माता माता सावित्री आणि महात्मा फुलेंचा ज्या पुतळ्याचे काम मार्गी लावले, ज्या महानगरपालिकेला शिस्त लावण्याचं काम केलं, अशा आयुक्तांवर कारवाई झाल्यानंतर की लगेच या लोकांनी पेढे वाटले आणि फटाके फटाके वाजून त्यांनी त्यांचा आनंदोत्सव साजरा केला. का तर एक बौद्ध अधिकारी बौद्ध अधिकाऱ्याच्या हाताखाली काम करणं, बौद्ध अधिकारी बौद्ध अधिकाऱ्याच्या हाताखालच्या फायली सरकणं यांना जमत नव्हतं, म्हणून या लोकांनी जे आनंदोत्सव साजरा केला यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आयुक्त साहेबांची जी चौकशी आहे त्याच्यामध्ये तुम्ही निष्पापपणे चौकशी करा, न्यायप्रविष्ट विषय आहे, त्याबद्दल आमचं कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. पण हे करत असताना की जी कोणती के फोर जी जी ही आहे बिल्डर लॉबी आहे, त्या बिल्डर लॉबीला एक सांगणं आहे की अनधिकृत बांधकाम तुम्ही आतापर्यंत अहमदनगर शहरामध्ये भरपूर ठिकाणी केलेले आहेत आणि तुमचे भरपूर जे बांधकाम आहे ते आम्ही आंबेडकरी समाज इथून पुढच्या काळामध्ये जे जे तिथे तुमच्या बांधकाम असतील ते बांधकाम आम्ही स्वतः अर्ज देऊन असो, मग मुख्यमंत्र्यांमार्फत असो, अनधिकृत बांधकाम कसे त्यांचे पाडत नाही यासाठी आम्ही कारवाई करणार. उद्या सर्वजण उद्या आंबेडकरी चळवळीतले सगळेजण पोलीस अधीक्षक साहेब, ऍडिशनल अधिकारी साहेब यांना भेटून या गोष्टीची निष्पक्षपणे चौकशी करावी आणि ह्या ज्या लोकांनी असं जे आनंदोत्सव साजरा केलाय त्यांच्यावर कडक कारवाई करावी यासाठी उद्या आम्ही सर्वजण भेट घेणार आहे. सर्व आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं अशी आमची मागणी आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.